चला आता संध्याकाळची वेळ आहे, आता वाजले इथे साडेआठ. तर सकाळी क्लिनिंग झालेली आहे ह्याची, म्हणजे आज कोण नव्हतं ना, तर क्लिनिंग लवकर झालेली आहे. आणि अरेंजमेंट हीच मीच केली होती क्लिनिंगनंतर. आणि ते कॅरम ठेवलेलं, झाकून ठेवलेलं, जेव्हा तुम्हाला खेळायचं असेल तेव्हा हे व काढून ह्याच्या खाली बघा कॅरम हाय लावलेला. ठीक आहे. आता ही आपली जी लाईट्स आहे ती फोकसवरची आहे, बाकी आपले बाकी सर्व लाईट्स आपले कनेक्शन बटन ह्याच्या खाली आहे आणि इथे आहे बटन्स. आता माझं काम काय, मी वरती कशासाठी आलो की बघायला की बाकी सर्व व्यवस्थित ठेवलं आहे की नाही. आता आपण गोल्ड रूम चेक करूया आणि सिल्वर रूम चेक करूया. आता इथे मी काय करायला आलो आहे ते सुपरविजन करायला आलो आहे. बाकी तुम्ही बघाल तर एक लहान छोटीशी लाईट आम्ही लावूनच ठेवतो. आता ही लावली लाईट आणि ही लावला आपला झुमर. ठीक आहे, एक साधारण असं लावून ठेवतो. बाकी काय चेक करणार, तीन माणसं तर तीन बेड लावले आहेत का, बरोबर आहे. त्यांना टॉवेल, साबण, शॅम्पू ठेवला आहे का तर ठेवलं आहे. बाकी सर्व ब्लँकेट ठेवलेले आहेत, बरोबर आहे. हे सर्व क्लीन आहे का हे पण मी चेक करतो कधी कधी. हे बघा इथे खिळे ठेवलेत ना, हे काढले पाहिजे. ठीक आहे, कधी लहान मुलं आले तर परत त्यांना कसली इंजुरी व्हायला नको म्हणून. ओके, क्लीन आहे. त्यानंतर माझं काम असतं की आपलं कबोर्ड बघणं. ओके, हँगर्स आहेत आणि राहिलं बिलं नाही ना काय. ओके, तर हे पण क्लीन आहे, हे पण बघायला लागतं. नवीन न्यू न्यू होतं तेव्हा क्लीन करून घेतलं होतं. ओके, ते क्लीन आहे. त्यानंतर मला माहिती आहे की ह्याच्यात जास्त मिस्टेक्स होत नाही आणि रोज सुपरविजन करून एवढं समजलं आहे की जास्त हाय हाय चान्सेस कुठे असतात तर इथे असतात. कधी कधी विसरायचे चान्सेस असतात, पण यावेळी भरून ठेवलेत बघा. वा, एकदम छान. कॅटलमध्ये पण कधी कधी पाणी असतं. ओके, क्लीन आहे, व्हेरी गुड. साखर पण ठीक आहे, एवढीशी साखर ठीक आहे. पण आता तुम्हाला दाखवतो, इथे मी लाईट लावतो बघा. ही लावली मी लाईट इकडे, म्हणजे तुम्हाला अजून क्लिअरली दिसेल. हे मी जिथे किल्ले खिले होते ते इथे ठेवतो, नंतर मी घेऊन जाईल. आता हे बघा इकडे पावडर सांडली आहे बघा, दिसली तुम्हाला? तर ही प्लेट, हे ताट आहे ना, हे क्लीन पाहिजे, कारण हे कसं असं वाटतं यूज्ड आहे बघा. हे पण चिटकलेलं होतं त्याला बघा, स्टिकी स्टिकी झालं आहे बघा, स्टिकी स्टिकी. तर हे पूर्ण क्लीन झालं पाहिजे. ओके, खाली जाताना हे मी घेऊन जातो त्यासोबतच इथेच. आणि आता आपण चेक करूया आपलं वॉशरूम, त्यासाठी आपण लाईट लावूया वॉशरूमची. हे क्लीन नाही आहे, क्लीन आहे, फील्ड आहे, ठीक आहे, ठीक ठीक. हे पण झाडू मारायला लावतो मी तीन तीन दिवसांनी, पण हे क्लीन नाही. मी तुम्हाला सांगतो, आत्ता जे बेडशीट आणि ते सर्व धुतले गेले असतील ना, ते इथे धुतले गेले असतील ना, मग ते ज्यांनी कोणी साफ केलं आहे ते घाईघाईत निघून गेले असतील, तर माझ्या ते हे साफ नाही आहे. आता उद्या चेक इन आहे सकाळी दहा वाजता आणि आपले कामाला येणार नऊ वाजता ना, तर आल्या आल्या मी त्यांना पहिला वॉशरूम साफ करायला पाठवणार आहे, बाथरूम. बाकी नळ पण एकदम साफ आहे, पाणीचं प्रेशर बघायचं ओके, ठीक आहे. म्हणजे इथे येऊन आपल्याला दोन माहिती पडलं की आपलं बाथरूम क्लीन करायला त्यांना सांगायचं आहे. ठीक आहे, तर हे आता मी बंद करतो. त्यानंतर आपल्याला हे सुद्धा चेक करायचं आहे. ओके, न्यू लावून ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे मी सर्व चेक करतो. आता इथे आपलं काय काम आहे, हे बघा, हे खाली न्यायची गरज नाही, हे आपण इथे धुवू शकतो. मी फक्त हे केले आहेत ना, हे बाहेर ठेवून येतो, बाकी हे आपण इथे धुवूया. असं मी चेक केलं गोल्डन रूम, गोल्डन रूमचं बाकी सर्व ठीक आहे. कधी कधी हे पण चेक करायला लागतं की आपला जो आरसा आहे तो पण जरा व्यवस्थित क्लीन पाहिजे. ठीक आहे, ह्याच्यावरती पण जरा फडका फिरवला पाहिजे, हे मी त्यांना सांगेल. तिकडे पण जरा फडका फिरवला पाहिजे. बाकी तर हे सर्व ठीक आहे. आता हे जर आपण ठेवूया इथे. ओके, आणि इथे बघा बालडी ठेवलेली आहे का, तर ए सीचं पाणी पडतो ना. आणि झाडू आणि सुपडी एक्स्ट्रा ठेवली आहे लागली तर. इथे पण जरा अंधार असेल, एक लाईटच असेल, पण इकडे दोन्ही लाईट लावूया. ओके, तीन माणसांची अरेंजमेंट आहे का? ओके, टॉवेल, साबण, शॅम्पू आहे, उशा लावलेल्या आहेत सर्व व्यवस्थित. हे बघूनच माहिती पडेल क्लीन आहे. ओके, क्लीन आहे. बाकी सर्व हे पण क्लीन आहे. इथे हा बल्ब आहे, तो नाईटसाठी नंतर तुम्ही लावू शकता. बाकी एकदम बरोबर आहे सर्व. आता आपण जरा किचन चेक करूया. आता तिथे कसं झालं होतं की आपली ती प्लेट तिकडे जरा पावडर, म्हणजे ते कसले पावडर होते माहिती आहे का, ती घाणीची पावडर, असं डस्ट पावडर नव्हती, ते मिल्क पावडर होती ती, आता वापरली असेल ना गेल्या गेस्टनी. तर हे बघा कसं क्लीन एकदम साफ आहे. तर ह्या रूममध्ये जे साफ करायला आले होते ना, त्यांनी हे एकदम व्यवस्थित साफ केलं आहे. आणि ते कपचे डिझाईन तसेच बघा, असं वाटतं ते काहीतरी ओतून गेल्यासारखं, पण ते आहे तसेच. आणि बाकी तर इकडे त्यांनी टी बॅग्स आणि साखर व्यवस्थित ठेवलेली आहे आणि ग्लास पण एकदम व्यवस्थित साफ आहे. आता आपण ह्याच्यात हे बघा, ह्याच्यात पाणी आहे बघा, आवाज आला तुम्हाला? आता मी तुम्हाला उघडून दाखवतो. हे बघा, जास्त वेळ पण पाणी ठेवायचं नाही, ठीक आहे. आणि येस, बेसिन पण क्लीन आहे, नळ पण क्लीन आहे. ओके, बरोबर आहे. हे पण आम्ही काय करतो, थोड्या थोड्या दिवसानंतर विनेगर टाकून बॉईल करून ना त्यातलं पाणी साफ करता येतं. बाकी रूम एकदम आपण हे चेक करूया आता. हँगर एक दोन तीन, कमीत कमी आम्ही पाच ठेवतो. तर बाकीचे दोन हँगर खाली नेलेत का इकडे तिकडे गेले ते पण बघायला लागते. हे पण ठीक आहे. ओके, ते हँगर आपल्याला दिसतीलच. हे बघा, आता हे आमचं काम आहे बघा. गेस्ट तुम्ही येणार, तुम्ही तर इकडे तिकडे ठेवणार आणि तुम्ही नाही ठेवलात ना, हे तुमचं काम नाही आहे, हे आम्ही ॲक्सेप्ट करतो. पण आपले जे आपण चेकिंगला येतो, सुपरविजनला येतो ना, त्याच्यामध्ये हे आमचं काम आहे की आम्ही हे व्यवस्थित तुम्हाला इथे लावून दिला पाहिजे. तरी ह्याच्यात थोडेसे प्लास्टिकचे पण हँगर होते, ते बघूया आपण. आणि इथे आपल्या बाहेरच्या लाईटचे बटन दिलेले आहे आपण.
हे पण सर्व कवर असणार बघा, म्हणजे रात्रीचं तुम्हाला काही टेन्शन. एक्स्ट्रा बेड इकडे ठेवलेले आहेत. आणि आता आपण आपला वॉशरूम चेक करूया. हा पण तसंच आहे काय, क्लीन आहे, क्लीन आहे. ओके, कमोड क्लीन आहे, हे क्लीन आहे. पाण्याचा प्रेशर बघूया आपण. फक्त एक इकडे सजेशन आहे त्यांना न की हे नळ साफ करायला पाहिजे. बघा आता नळ दिसते तुम्हाला कसं आहे. आणि आता बघा जरासं पाणी लावल्यावर बघा, हे बघा आता हे कसे न्यू वाटतात आहेत ना. ठीक आहे, त्यांना सांगू. म्हणजे तुम्हाला एक सांगतो ना, आमच्या इकडे क्लीन करणारे आहेत ना, हा गिझर चेक नाही केला, आमच्याकडे जेवढे काम करणारे आहेत ना ते सर्व आपलं घर समजून, म्हणजे न बोलता पण एवढं क्लिनिंग ठेवतात, एवढं चांगलं ठेवतात ना की एकदम छान वाटतं. पण एक सुपरविजन करणं गरजेचं आहे असं मला वाटतं, की कुठेच तुम्हाला काही कमी नाही पडले पाहिजे. ओके, बाहेरचे लाईट्स बंद केले तर आपल्याला काय माहिती पडलं, इथे इकडचे फक्त आतले नळ जरा पुसले पाहिजे आणि इकडचे हँगर जरा इकडे तिकडे गेलेले आहेत. हा बघा हँगर, आपल्या गेस्टने जरा इकडे सुकायला विकायला लावले असेल, ए सीवर सुकवलं असेल, तर असे आपले हँगर आपण लावून ठेवूया. एक दोन तीन चार पाच सहा. ओके, आता बाकीचे मी मोजले नव्हते, तर हे आपलं सुपरविजनचं काम आपण असं करतो आहे. बाकी तर एकदम व्यवस्थित आहे. आणि इथे पण सर्व व्यवस्थित आहे, बेड सर्व. हां, इथे गुड नाईट पण मला चेक केला पाहिजे बघा. हे आता दोन तीन दिवस ओके आहे, नंतर मग रिफिल करायला लागेल. बाकी सर्व एकदम व्यवस्थित आहे. आरशावरती नाही ठीक आहे, ओके. थोडा कपडा फिरवला तरी चालेल, पण क्लीन आहे ते. म्हणजे ॲक्च्युली रूम क्लीन असतात, एकदम छान रूम, एकदम नीट अँड टायडी असतात. पण प-, जर परफेक्ट असेल तर तुम्हाला चांगलं आहे ना, तुम्हाला पण एकदम छान वाटेल जर तुम्ही इथे राहायला येत आहे तर. तिकडे लाईट्स ऑफ केली, छोटी बल्ब लावलं आणि बंद. चला आता आपण हे बंद करूया. आणि येस, अजून, अजून एक डाऊट, खूप खूप जणांना हा डाऊट आहे. मला ऑलमोस्ट हंड्रेड पर्सेंटपेक्षा थर्टी पर्सेंट लोकांनी ह्याचं लॉक कसं करतात हे विचारायला मला खा म्हणजे विचारलं मला, तर तुम्हाला सांगतो बघा. हे असं समजा तुम्ही आतमध्ये आहे, हे आपण खेचल्यावर असं सहजा बंद होतो आणि हे तुम्ही गोल फिरवल्यावर उघडणार. ह्याच्यात बघा हा बटन आहे, बटन हा जर बटन प्रेस करून जर तुम्ही बंद करता आहे तर बाहेरून कोण फिरू नाही शकत, बाहेरून असं फिरणार नाही, हे फक्त आतून फिरणार, आतूनच फिरणार. आता तुम्हाला एक उदाहरण दाखवतो बघा. हे मी दाबलं बटन आणि तुम्ही सा-, तुम्ही असं नका म्हणू मी हे कशाला दाखवतोय, माहिती आहे सर्वांना, पण नाही माहिती आहे ना त्यांच्यासाठी दाखवतो. त्यांनी बघा इकडे, हे जर आपण बटन दाबलं म्हणजे तुम्ही आतून लॉक केलं, हे लॉक केलं तर बाहेरचं फिरणार नाही बघा, हे बघा फिरत नाही, बाहेरून उघडू नाही शकत जोपर्यंत तुम्ही आतून नाही उघडत. आणि बाहेरून कसं उघडणार, ज्याच्याकडे चावी असेल, ज्याच्याकडे ही की टॅग असेल बघा, ज्याच्याकडे ही चावी असेल तोच व्यक्ती हे उघडू शकतो. आता हे जोपर्यंत मी आतून नाही फिरवत, हे बघा असं, ठीक आहे. नाहीतर बघा हे गोल फिरतं बघा, हे गोल फिरलं बघा, ठीक आहे. पण हे बटन दाबल्यावरती लॉक होतो, लॉक. आणि तुम्हाला बाहेर जाऊन कसं हे करायचं आहे, असं यायचं आहे, हे बटन दाबायचं आहे इकडनं, बटन दाबलात आणि हे रूम खेचलात ना, आता हे मी आता खेचत नाही, हे खेचलात ना तर लॉक होणार आहे, कारण हे बघा बाहेरून उघडणार नाही, ठीक आहे. बाकी तर एकदम व्यवस्थित आहे. आता आपण हे जेवढं जे हे काम आहे तेवढं आपण क्लीन करून घेऊया. हे काय खाली न्यायची गरज नाही, काय इकडच्या इकडे पण आपलं क्लीन होऊ शकतो फटाफट. आणि बाहेरचे सर्व बटन्स इथे दिलेले आहेत बघा. आता मी हे तीन बटन दाबतो बघा, एक दोन तीन, पेटलेत बघा, बंद करतो, एक दोन तीन, सर्व बटन्स आहेत. तुम्हाला जसे पाहिजे तेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही लाईट्स लावू शकता. हे बघा इकडचं बटन असेल, दिसलं? आणि हे आपलं वरचं बटन आहे इकडचं. आणि त्याच्या बाजूलाच वायफायचं बटन. आता कोण नाही म्हणून मी बंद ठेवलं आहे. हे गोल्ड आणि सिल्वरसाठी प्रायव्हेट वायफाय आहे. हे चालू केलं की इकडे आपलं पेटेल. हे आपले बटन्स हे पण मी का दाखवून ठेवलं आहे, म्हणजे कधी कधी असं होतं की आम्ही मार्केटला आलो तर संध्याकाळची लाईट पेटवायला जरा वेळ होतो, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने पेटवू शकता. आणि रात्री तुम्ही किती वेळ थांबताय, तसं तर आम्ही अकरापर्यंत बंद करा, म्हणजे बंद झाले पाहिजे, तरी तुम्ही आपला टाईम स्पेंड करत असाल तर तुम्ही करू शकता. तुमचं झालं की तुम्ही बंद करा. बाकी इथे बघा एकदम छान वाटतंय. सिटिंग अरेंजमेंट सहा माणसांची मी इथे गेली, ते तिथे कॅरमसुद्धा खेळू शकतात. तर आपले चेअर पण वरती बघा किती टोटल चार सहा दहा, तिथे एक अकरा, इथे बारा तेरा चौदा चेअर खाली इथे आहेत. आणि बाकी सर्व हे उद्या आल्यानंतर हे सर्व खाली जे धुतलेलं आहे ते खाली घेतलं जाईल. बाकी तुम्ही बघू शकता समोर काहीच उजेड नाही, आपल्याकडेच एवढा उजेड आहे. हे आमचं रात्रीचं डिनर बघा. आज आमच्याकडे बनणार आहे द्राक्षाची भाजी. आज आमच्याकडे बनल्या आहे पनीरची मस्त ग्रेव्हीवाली भाजी, त्यासोबतच वरण आणि भात.
भात.